तर सर्व खास करून अमरावती अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण शहर आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांनी जे काही कष्ट करायची आणि कष्टकरी समाजाची जी बाजू उचलून ठेवली आणि धरली आणि चालवली आणि पुन्हा अधिक धावली इतकं मोठं काम तर आपण केलेलं आहे आणि त्याबद्दल आपले आभारही मानतो धन्यवाद देतो कारण लेखनीत काय ताकद आहे मी बरेचदा अजमावलं आहे आणि ही लेखणी कष्टकऱ्यांसाठी आपण उचलल्यामुळं आम्हाला आंदोलनाला जे यश भेटलं त्याचा सियाचा वाटा मीडियाचा आहे आपल्या सर्वांचा आहे आणि ज्या उद्देशातून आम्ही हे एकंदरीत आंदोलन सुरू केलं होतं तर देशामध्ये धार्मिकता आणि त्याची कट्टरता हे तुम्हाला नेहमीच पाहायला भेटतं महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा अशा लढ्या आपण पाहतोय जाती जातीत हा महाराष्ट्र लढताना आपण पाहत आहो आणि अशा या सगळ्या वातावरणामध्ये माझा काम करणारा गावातला शेतमजूर असू दे शेतकरी असू दे दिव्यांग बांधव असू दे विधवा भगिनी असू दे जे जे काम करणारे लोक आहे अर्थात तुम्ही पण त्याच्यात आहेत इथला कॅमेरा मॅन पासून तर हाताने लिहिणाऱ्या पत्रकारापासूनची लढाई जी आम्ही हाती धरली त्या लढाईला प्रचंड यश आम्हाला भेटलेला आहे पहिलं यश आहे तर आम्ही महाराष्ट्राला हिंदुस्थानला दाखवून दिलं की आम्ही या लढ्यासाठी जिवंत आहोत आणि हा लढा आम्हाला जिवंत ठेवायचा आहे त्याच्यात आम्ही यशस्वी झालो आहोत दुसरा असं का हा जे काही ओबीसी मराठा आणि धार्मिक का या देशामध्ये माजवून महत्वाच्या मूळ प्रश्नावर बदल देण्याचं काम काही राजकारणी लोकांनी केलं त्याला ते वातावरण संपुष्टात आणण्याचं काम सुद्धा या आंदोलनानं अन्न त्याग आम्हाला मोठं यश त्याच्यात प्राप्त झालेलं आहे जो महाराष्ट्र ओबीसी मराठा म्हणून ओळखत होता हिंदू मुसलमान म्हणून दंगलीच्या भाषा बोलत होता तो महाराष्ट्र शेतकरी मजुराचा दिव्यांगाचा आवाज म्हणून आता खरंतर तो आवाज या महाराष्ट्रात येत आहे या सगळ्यात मोठं आता सरकारनं एकंदरीत दिलेलं आश्वासन मला माहित आहे आम्ही काय कॉमेंट्स पाहतो काही लोक काही ना लोक ना आमच्यावर विरोधात लिहिले त्याचंही स्वागत करतो ते लिहिलंच पाहिजे आणि विरोधात लिहिलं नाही तर मग काय त्या आंदोलनाला धार उपलब्ध होत नाही चुका करत नाही म्हणून त्यांचाही आभार मानतो आणि ज्यानं चांगलं लिहिलं खूप चांगले लेख लिहिले मतदारचा लेख मी वाचला अधिक बाकीच्या पत्रकारांनी तर त्यांनी जे काही लिहिलं त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड ऊर्जा आम्हाला भेटली आणि या ऊर्जेतून आम्ही पाहतोय महाराष्ट्राचं सरकार नमलं तुम्ही जर दोन महिने अगोदरचे जर बयान पाहिले अजितदादाचे तर कोणा दिल्ली कर्जमाफी कोण म्हटलं होतं कर्जमाफी असे म्हणणारे अजितदादा म्हणायला लागले हो आम्ही समिती गठीत करतो समिती गठीत करून त्याचा प्रवास सादर झाल्यावर कर्जमाफी करतो हे आंदोलनातलं आमचं ते म्हणणंच होतंय तर आज जे मौन पाहून सरकार आहे कर्जमाफीवर ते आले आम्ही बोलालेलो आणि ते सरकार बोललं काल फडणवीस साहेबांना पण कबूल केलं तर योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू पण आम्ही ते म्हणतोय ही याच्यापेक्षा अधिक कोणती योग्य वेळ आहे ते फडणवीस साहेबांना समजून सांगाव ना तुमच्या विधानसभेतले भाषण देवेंद्रजी आम्ही ऐकले आहे तुम्ही जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा सरकारला सांगत होते शेतकऱ्याच्या आत्महत्येपेक्षा अधिक पण ते काम आहे आहे तुम्हाला आज बजेटमधला एखादा हेड कमी जास्त केला आणि त्याला दोन महिने सहा महिन्यानंतर ते का काम केलं तर काही अडणार नाही पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर तर तुम्ही लगेच निर्णय घेतला नाही तर लाखो आत्महत्या आमच्या समोर येईल असं म्हणणाऱ्या फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा आव्हान आहे त्यांच्याकडून अपेक्षा आहे लोक लो काय जरी म्हणत असेल तर फडणवीस साहेबांवर आम्ही पुन्हा विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे का ही कर्जमाफी योग्य वेळ म्हटल्यापेक्षा या तारखेच्या आतच आम्ही करतोय असं येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही जाहीर केलं पाहिजे आम्ही श्रेयाची लढाई लढत नाही ही खऱ्या अर्थानं आवश्यकतेची आणि गरजेची लढाई आहे आज आम्ही सहा महिन्यातल्या जानेवारीपासून तर आतापर्यंत सहा महिन्यात एक खगराच्या वरती आत्महत्या झाल्या पाय घासून घासून शेतकरी मरत आणि तरी सुद्धा तुमची योग्य वेळ येत का नाही हा पुन्हा प्रश्न आहे या सगळ्या गोष्टी आमच्या दिव्यांगाच्या पगाराच्या वाळ असेल मानधनाची वाढ असेल शेतमजूर असेल काल मिटिंग झाली भरत गोगालेनं प्रतिशय पॉझिटिव्ह घेतलं तर आम्ही त्यांना सरळ सांगितलं का पेरणीच्या कापणीपर्यंत सगळे कामं जर एमआरएस मध्ये कव्हर केले तर पहिले असे मनाचे अधिकारी प्रशासकीय अधिकारी भववार्षिक पीक घेता येतं अर्थात झाड आहे म्हणजे ज्यातून पर्यावरण निर्माण होईल आणि वारंवार जे काही आपल्याला पिकं घेतोय त्याच्यावर आम्हाला एमआरजस घेता येणार नाही असं म्हणणारं सरकार आम्ही त्यांना वाचून दाखवलं दोनशे सदुसष्ट कामामध्ये गवत लागवडीसाठी जर आम्ही एमआरजस वापरतो तर मग पराठीसाठी कळून नाही सोयाबीनसाठी कळून नाही आमच्या तुरीसाठी का आणि जवारीसाठी का आणि उसासाठी का आणि उसा इतर पिकासाठी का नाही जर गवत लावायला एमआरजूस लावता है वापरता शेतातली बंदिस्त बंदिस्तासाठी जर तुम्ही एमआरजीस वापरता तर शेती हे नफ्यात यावी याच्यासाठी का वापरत नाही आणि मग त्या बाबतीत त्यांनी होकार दिला आणि त्यांना सांगितलं का ही क्रांतीचं पाऊल होईल विसर पागेंनी रोजगार हमी योजनेची सुरुवात झाली आणि महाराष्ट्रानं देशाला योजना दिली एमआरजीस आज पुन्हा एक क्रांतीचं पाऊल महाराष्ट्रानं टाकलं पाहिजे जे जी आमची मागणी आहे का सध्या तुम्ही विधवा भगिनी विधवा शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांच्यासाठी शेतीतल्या नऊ कामापैकी दोन काम एमआरएस मध्ये सुरू करा एक नवीन खऱ्या अर्थानं अभ्यास सुरू होईल आणि त्यांनी एक कबूल केलं का आम्ही लगेच कॅबिनेट समोर हा प्रस्ताव आणू या एमआरजीसमधल्या मजुराची मजुरी जर पाहिली तुम्ही तर कधी दोन रुपयानं वाढली कोणत्या वर्षात तीन रुपयानं वाढली कोणत्या वर्षात पाच रुपयानं वाढली आणि आता ही मजुरी तीनशे बारावर हो आली आता या तीनशे बारामध्ये एमआरजी मध्ये काम करणाऱ्या मजुराचा आवाज कोण बनणार आहे त्याच्यासाठी कोण लढणार आहे तो सगळ्या जातीत आहे धर्मात आहे पंथात आहे पक्षात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पाचशे रुपयाची मजुरी मागितली आहे त्यांनी सुद्धा हे कॅबिनेट समोर प्रस्ताव ठेवणार असं म्हणून सांगितलं संत्रा आंबा आणि यासाठी थ्री प्लस फाईव्ह ही योजना सुद्धा आम्ही आग्रही आहोत आणि बाकी मेनपाळाची आज कलेक्टरनं प्रायोगिक तत्वावर हा जिल्हा मेंढपाळांसाठी चारा युक्त जरला कसा करता येईल मग आमचं इकलासवरची जमीन असेल आणि फॉरेस्ट फॉरेस्टली जमीन कारण मेंढपाळांसाठी जून जुलै ऑगस्ट हा फार कठीण दिवस असतो आणि त्यांच्याकडे जमीनही नाही आणि धंदा आम्हाला साईड बिझनेस म्हणून शेतकऱ्या दिला पण तो चारा नसल्यामुळे घाट्यात आहे मच्छीमारा बाबतीत बावनकुळेंनी बैठक घ्यायचं सांगितलं पण जे काही काम चालू आहे ते फार समाधानकारक नाही त्याला वेग नाही आहे आणि म्हणून आम्ही एक यात्रा पाच जुलै म्हणजे माझ्या जन्मदिवसापासून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून ही यात्रा आम्ही सुरू करू एक वाजता आणि तिथून यवतमाळचा खडका कोणत्या गाव आहे चिल्ला चिल चिलगाव जिथं पहिली आत्महत्या शेतकरीची झाली त्या गावापर्यंत ही यात्रा सात बारा कोरा कोरा यात्रा आम्ही काढणार आहोत ह्या यात्रात आम्ही पायी चलणार आहोत दीडशे ते दोनशे किलोमीटर एकूण यात्रेचा प्रवास प्रवास राहील आणि पुन्हा शेतकऱ्यांसोबत संवाद साधून आता आत्महत्या नाही लढणं शिकावं माझ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे सहा महिन्यात हजार लोकांच्या आत्महत्या ही लहान गोष्ट नाही आहे तुमच्या आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि मोठी दर्दनाक आहे दोनशे प्रवासी विमानातले मरण पावले फार वाईट झालं पण त्यांचा पुढका बावनकुळेंना तीन डाव चार डाव आला असेल दहा मिनिटाच्या भाषणात पण एक हजार आत्महत्या त्यांच्या या सहा महिन्याच्या कारकिर्दीत मरण आत्महत्या झाला माझा शेतकरी पाय घासून तळफू तळफू मेला त्याची आठवण मात्र बावनकुळे साहेबांना झाली नाही त्याचं दुःख आहे आणि म्हणून हे दुःख कायमचं नष्ट व्हावं माझ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करूच नाही त्यासाठी सुद्धा आम्ही पायपीट करतोय जो शेतकरी अन्न त्या गांदोनाला आम्हाला भेटायला आला आणि आम्हाला ताकद दिली त्या शेतकऱ्याला आम्ही आता संवाद साधून संवाद आणि संवेदना जाणून घेऊन या पदयात्रा आम्ही सुरू करणार आहोत त्याची सुरुवात त्याला आपली तुमची सगळ्यांची मदत लागणार आहे आणि मग पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट सिंदूर यात्रा काढणार आहोत रामायणचं संविधान तक म्हणजे रामटेक पासून ते दीक्षाभूमीपर्यंत पाच ऑगस्ट नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे आणि रक्षाबंधन आहे हे सिंदूर वाचवायचं काम माझ्या साडेतीन लाख महिलांचं सिंदूर सरकारच्या धोरे धोरणामुळे पुसल्या गेलं हे सिंदूर पुसण्याचं वेळ येऊ नये दीक्षाभूमीवर आम्ही नऊ ऑगस्टला मोदी साहेब आले, आले तर फार चांगलं देवेंद्रजी आले तर फार चांगलं त्यांचे प्रतिनिधी आले तर त्याच्याही पेक्षा चांगलं नाही आले तर ते त्यांच्या पोस्टरला आम्ही सगळे आत्महत्याग्रस्त बहिणी राखी बांधून त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत आणि मग या दोन यात्रेची आम्ही आता त्याची पूर्ण बांधणी केली सरकारला कुठल्याही परिस्थितीत आम्ही मांडलेल्या मुद्द्यापासून बाहेर जाऊ देणार नाही काही झालं तरी बेहत्तर अन्न त्यागानंतर पुन्हा एक अहिंसेची लढाई पुन्हा आम्ही पाहतोय आत्मसमर्पित लढाई आम्ही लढतोय आमच्या कार्यकर्त्यासह शेतकऱ्यासह त्या लढाईला आपण सर्वांनी सहभाग द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो राहुल गांधी आहे मतदार आहे मला वाटतं हा फार संशोधनाचा विषय आहे आणि फार तितकाच मला वाटतं गंभीर पण आहे लोकशाहीमधलं सगळ्यात महत्वाचा पैलू हा मतदान आहे आणि मतदान जर अशा पद्धतीने झालं तर लोकशाही खतम व्हायला वेळ लागणार नाही आणि त्यासाठी आम्ही सगळे या गोष्टीसाठी सोबत राहू असं मला वाटते कुठलंही सरकार करत असेल कुठलाही पार्टी करत असेल तर या भारत देशाच्यासाठी ते मला वाटते फार गंभीर राहील येणार येणारा जो काळ आहे तो मला वाटते फार घातक परिस्थितीनं समोर जाऊ शकतो मला वाटतय सगळ्यांनी ही लढाई लढली पाहिजे आणि निश्चितच आमचं समर्थन आहे पंधरा दिवस दिवस सांगितलं काल उदय सावंतजीचा फोन आला होता बावनकुळेचा फोन आला होता ते म्हणत होते का सोमवार मंगळवारी आज आम्ही बसून त्या समितीचं हे करतोय पाहू वाट पाहू नाही ते आंदोलन तर काही थांबवलं नाही आपण नाही मग आश्वासन नाही सोडलं सोडायला नाही मग काय करायला पाहिजे होत म्हणजे पन्नास शेतकरी आमचे मादक थे द्यायचे होते मलाही दफन व्हायचं होतं किंवा मग कार्यकर्त्याला चक्काच्या मानव करून गुन्हे दाखल होऊ द्यायचं होतं असं म्हणायचं आहे का तुम्हाला कसं आहे मी एकशे ब्याऐंशी शा शासनाने काढले दिव्यांग आंदोलनात माझं आंदोलनातली पीएचडी आहे जेवढे आंदोलन बच्चुकुडून महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि देशाच्या धर्तीवर केले तेवढ्या आंदोलनाचा इतिहास या महाराष्ट्रात कोणाचाही नाही आणि सक्सेस रेट एटी पर्सेंटच्या हो वर आहे आंदोलनाचा त्याच्यान एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढणारा आणि देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण करणारा एक आंदोलन म्हणून बच्चू आहे सरकारला आम्ही सोडणार नाही दीड तेरा महिने आंदोलन चाललं पंजाबच्या शेतकऱ्यांचं साडेसातशे शेतकरी मरण पावले आणि तेव्हा तीन कायदे कमी झाले पण दुसरी बाजू आंदोलनाची पाहिली तर ते तेवढी सफलता दिसून येते हे पण लक्षात घ्या आणि म्हणून आंदोलन थांबवणं म्हणजे फसवणं ना होत नाही आणि फसवलं बच्चू कुळीला फसवणार नाही सरकार आणि शेतकऱ्याला फसवलं तर मग मतदानाच्या पेटी त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही हे अभिय तो ट्रेलर होता आता हा पहिला भाग सुरू आहे एंड फार व्यवस्थित होईल त्या एंड मध्ये माझ्या शेतकऱ्याला खिश्शात पैसे आल्याशिवाय राहणार नाही हे धीरो अंबानीच्या आणि तब्बल शंभर दोनशे व्यापाऱ्याच्या खिशात जाणारा पैसा माझ्या गरिबाच्या खिशात पैसे आणून दिल्याशिवाय राहणार नाही त्याचं एक उदाहरण पहिले सांगतोय का सातत्यानं बच्चू विधानसभेत आणि त्यासाठी केलेलं होतं आंदोलन का शहरात अडीच लाखाचं घर देता आणि गावातल्या लोकांनी फक्त सव्वा लाखाचं घर देता या सगळ्या आंदोलनातल्या ती मागणी आमची होती आज दोन लाखाचं घर माझ्या शेतकऱ्याला ग्रामीण भागातल्या पन्नास हजार सरकारला आम्ही वाडायला लावले पन्नास ते सत्तर हजार वाढायला लावले आणि आता गरीबाच्या खिशात पैसे आणून देण्याचं काम पुण्याचं काम आम्ही केलं त्याच्यात तुमचंही पुण्य तेवढंच महत्वाचं आहे लोकांच्या घरात पैसा झेंडा दाखवून सत्य देणाऱ्या दा पार्ट्याला आम्ही सांगू का हा झेंडा उचलू आणि तुमच्या तिजोरीतला पैसा गरीबाच्या घरापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही हा आमचा बाणा आहे आणि हा बाण्यासाठी आम्ही काही पण कुठेही पण आणि कुठल्याही स्तरावर आंदोलन करायला तयार आहोत देका नाही मला एक सांगा आता कर्जमाफीमध्ये मला असं काही लोकांनी म्हटलं की अदानी अंबानीला काही समिती नेमली नाही ने। आणि लाडकी बहीणला समिती नाही कारण लाडकी बहिणीला समिती नेमली नाही तो पूर्ण राजकीय दहा होता हे स्पष्ट झालंय आता आम्हाला ज्याच्यासाठी सरकार नेहमी निगेटिव्ह असतं नाहीचा फाळा वाचतं त्या सरकारला आता पॉझिटिव्ह फाडाव वाचून दाखवायचा आहे आम्हाला एक अधिक एक दोन होते दोन अधिक दोन चार होतं याला वेळ तर लागणारच आहे आणि समितीमध्ये आम्ही ज्या सांगतोय त्या ह्याच्यात आमदार खासदाराला घ्यायला नको अधिकारी कर्मचारी जे इन्कम टॅक्स भरतात त्याला घेतलं नाही पाहिजे या अमरावती शहराच्या बाजूनं एक किलोमीटरच्या आज जे जमीन आहे ते लेआउट धारकाची जमीन आहे तो कर्जमाफी देता कामाने याची काळजी आपण घेतली पाहिजे याला काही काळ लागेल आणि खऱ्या गरिबाला अधिक जास्त कर्जमाफी कशी देता येईल हाय आपण हिशोब घेतला पाहिजे याला थोडा वेळ लागेल त्याला आम्ही मान्य पण जास्त वेळ लागता कामा नाही जर तुम्ही त्या वेळेमध्ये वे जर तुम्ही येणारी निवडणूक आणून पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतोय त्याचा परिणाम येत्या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या डोक्यात तो परिणाम आम्ही घालण्यात यशस्वी राहिल्याशिवाय राहणार नाही राजकीय नेत्याचं मरण मरणात नाही तर त्याच्या बदलामी ते आहे हे सरकारनं लक्षात करून घ्या आणि त्याचं मरण मतपेटीत आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही हे सरकारनं समजून घ्या आम्ही तुम्ही जेवढे आम्हाला सोपे समजता तेवढा सोपा बच्चू कडू नाही कारण त्याच्या माग अडनाथ कडू आहे समोर जरी बच्चू असन तो पीछे जो आहे ना कडू आहे हे ख्याल मे चाहिए फर्मूला सरकारला नाही नाही फार दोन लाख पर्यंत कर्ज नाही सात बारा कोरा म्हटला आहे आणि आम आमची यात्रा सात बारा कोरा कोराची आहे त्याच्यानं कराचं असेल तर कोराच करावं लागेल आणि ज्यानं कर्ज दिलं भरलं त्याला पण पैसे द्यावं लागेल आणि आता सक्तीची वसुली खास करून कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाळ्यात मारल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन मुंबईच्या मेन बँक ब्रांच मध्ये पण करणार आहोत माझी बँक मी अध्यक्ष आहे तेपर्यंत सक्तीची वसुली होणार नाही मी आहे ना आम्ही जबाबदारीनं बोलतोय राजीनामा फेकून दिवस आलेले पण सक्तीची वसुली होणार नाही जेपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आणि ते जर केली तर मग त्याचा जो लढा आहे तो आमच्यासोबत आहे अधिक दोनशे गुन्हे दाखल झाले तरी बेहत्तर आम्ही लढू त्यासाठी आम्ही सज्ज आहोत की लढाई आम्ही आरपार करणार आहोत आणि नव्याचं जुन्या जुन्याचं नवं सरकारनं लगेच केलं पाहिजे हे सुद्धा आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे या अधिवेशनमध्ये मला वाटतं सगळ्या शेतकरी मजुरांनी दिव्यांगाने सगळ्या आमदारांना एस एम एस करा त्या तुम्ही कोणत्याही पार्टीचे असू द्या पण जर कर्जमाफीचा ठराव विरोधी पक्ष नेत्यांना आणला तर सगळ्या पक्षातल्या आमदारानं तो ठराव मंजूर करावा एवढं जरी विधानसभेतल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं मत ज्या आमदाराला पडलं आणि शेतकऱ्याचे मत घेणाऱ्या आमदारानं एवढं करावं आणि त्याच्याकडून सरकार लोकांना करून घ्यावं हे सुद्धा अपेक्षा आहे हा ऑलरेडी हा बरोबर काही त्याच्यातले आपल्या आपल्या जर आप जिल्ह्यातले जर पाहिले अमरावती जिल्ह्यातले तर साठ सत्तर टक्के लोकांनाच पैसे आले तुझं डीबीटी झालेलं नाही आहे पण मागच्या मीटिंग मध्ये फडणवीस साहेबांना म्हटलं होतं का तुम्ही जर एका महिन्यात जर झाले तर आम्ही मुख्य सचिवावर कारवाई करू तर संबंधित सचिवावर कारवाई करू वाट पाहतोय फडणवीस साहेबांची दुसरी गोष्ट काय काय एक का नाही नाही माझं काय म्हणणं आहे व्यासपीठ आपण तयार केलं मंत्रालय म्हणजे व्यासपीठ आहे मला हे बसायला खुर्चीच नसते तर हे तुमचे कॅमेरे आले नसते मला बसता आलं नसतं आता बसायला आम्ही खुर्ची निर्माण केली आता त्या खुर्चीचं वजन वाढण्यासाठी हे आंदोलन आहे म्हणजे ते वजन वाढलं तर माझ्या दिव्यांगाच्या कॅदिशात लाभ होणार आहे तर आम्ही एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले आणि त्या निर्णयामध्ये आतापर्यंत सरकारले किमान चाळीस हजार कोटी वाटप करावं लागले असे हे नगरपालिका राज्य सरकार केंद्र सरकार आणि जिल्हा परिषद हा मोठा विजय आहे आणि मग त्याची सुल आता आपण दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं वित्त मंडळ काढलं अनेक जाती जातीने वित्त मंडळ काढले अडकू काहीच नाही आहे आणि मग ती लढाई आता खरी तर आता खरी लढाई सुरू झालेली आहे दिव्यांग मंत्रालयानंतर आता अनेक गोष्टी आम्हाला त्याच्यात काही करून घ्यायच्या आहे त्या करू का आहे त्या फडणवीस साहेबांचं वाक्य आहे त्या बजेटमधला निधी जो येत तो टेंडर निघणारे निघणारा निधी किती आहे आणि बघा टेंडरचा निधी किती आहे त्याच्या तरतुदी कशा आहे आता टेंडर निघणाऱ्या निधीची तरतुदी वाढल्या टेंडर न निघणाऱ्याच्या तरतुदी कमी झाल्या त्याच्यामुळे हे असं होतंय ते दुरुस्त करू ना उशकिला तो आहे आम त्याच्यासाठी बसलो सभागृहात जरी नसलो तरी लोकांच्या सभागृहात आहे ना लोकसभागृहातून आम्ही त्या सभागृहाला चॅलेंज करू आपण तेच दिलं ना दोन ऑक्टोबर हा कायच्या बाबतीत हा हा मी नेहमी बोलण्यात आलो इव्हेंटचं काय करायला पाहिजे जर खरे मर्द असेल तर हे जर मर्द आता बोलू नये तो बदलला नसन तर आणि हे खरे राम भक्त जर होऊन गे कारण हे काँग्रेसचं पाप आहे भूम आणि भाजपनं त्याचा वटवृक्ष केला आहे हे जर पाप आमच्या हाती आलं नसतं देशात तर आज हे बोंबड्याची गरज राहिली नसती माझं काय म्हणणं आहे का मशीन तशीच राहू द्या मशीन पण तो व्हीव्ही पॅड येतो ना आपल्या हाती पांढरा तो आपल्या दिसते हातीने येत तो हाती आला पाहिजे त्याच्यावर बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि आपली सही असली पाहिजे आणि तो व्हीव्ही पॅड बाजूच्या मतपेटीत टाकला पाहिजे म्हणजे इकडे मोजणी करा आणि काही संशय असेल तर मतपेटी मोजा एवढं साधं करायचं आहे सरकार आहे सरकार तुम्ही सांगा सरकार मुघरुळीनं म्हणजे ते काय म्हणतंय एखाद्या तानाशाही कासारखं वागतं त्यांना माहित आहे किंवा मतदानाची मशीनच आमचं कुणी बोंबला तो असं म्हणायचं काँग्रेस होते कसं आहे तेव्हा मोदीजी बोंबलत होते एमच्या विरोधात आता राऊजी बोमलतात असू जा शेतकऱ्याचं विरोधात असले तर शेतकरी आणि सत्तेत असले तर करी मानकरी का मला आता सध्या त्या आंदोलनापेक्षा हे आंदोलन फार महत्वाचं वाटत आणि वेळ आली तर मग आमचं आंदोलन वेळेवर निवडणुकीच्या वेळेवर अगोदरच्या दिवशी तुम्हाला सांगू <laughs> माझं काय म्हणणं आहे आम आम्ही आमचं कर्तव्य करतोय माझ्या शेतकऱ्याला माझ्या आंदोलनानं दिलासा देण्याचं काम करतोय त्याला त्याचा आवाज बनण्याचं काम करतोय त्याला एकत्रित करण्याचं काम करतोय आणि त्यामधून आत्महत्या कमीत कमी होईल होणार नाही हा प्रयत्न करतोय आता सरकारनं कर्तव्यापासून जर दूर झालं आम्ही शांततेच्या आंदोलनात जर सरकार तयार होत नसेल आणि जाणीवपूर्वक आम्ही हिंसेचं आंदोलन करावं असं जर षडयंत्र जर सरकार करत असेल तर त्याच पाप सरकारला भोगावं लागन असा काही अनालिसिस करणारा मी काही तज्ज्ञ नाही मी आपला जमिनीवरचा छत्रपती कर्जमाफी योजना नंतर महात्मा फुले कर्जमाफी योजना दोनही आल्या आणि दोनही योजनेतली आजही पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात गेली नाही ही वस्तुस्थिती आहे त्याच्यानं मला वाटतंय आम्हाला आमचा विषय राजकारणी नसून शेतकऱ्याच्या मुद्द्याचा विषय आहे आणि आमच्या काही बोलण्याने त्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ हे पत्ते आम्हाला पाळावं लागणार आहे आम्ही दोनही सरकारवर विश्वास ठेवून आहे विरोधी पक्षावरही विश्वास ठेवून आहे आणि सत्तेतल्या लोकांवरही हो या दोनही विश्वासानं ही शेतकऱ्याची मजुराची लढाई जिंकली पाहिजे अर्थात त्याच्या खिशात पैसा गेला पाहिजे जेवढं लुटलं तेवढं सरकारच्या तिजोरीतून काळायचं आहे ओके धन्यवाद अभय हा हा येई येई ये तो मजा आहे तुझ कुछ, कुछ भगतसिंग बनने के दिन हर आहे तो फिर फिराम खूप अहो माझं काय म्हणणं आहे ते पद घेऊन बच्चूकडून असता तर आतापर्यंत कोणत्या पार्टीतन पाठिंबा घेऊन उभा राहिला असताना बच्चूकडून वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या राजकारणात ना राष्ट्रवादी ना भाजप ना काँग्रेस कुठल्याही पक्षाचा पाठिंबा न घेता हार न कबूल केलं न पाठिंबा त्याच्यानं ही लढाई माझ्या शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे त्यासाठी आमच्या शरीरावर जर घाव जरी टाकले बंदुकीच्या गोळ्या जरी चालवल्या बच्छुकोळ हटणार नाही माझ्या बापाला वाचवायचं आहे तुमच्या आमच्या धामणीमध्ये जे रक्त वाहत ना तो माझ्या शेतकरी अन्नदात्या शेतकरी शेतकऱ्यामुळे वाहतं त्या मजुरामुळे वाहतं हे लक्षात ठेवा आणि म्हणून हे पाप जर सरकार कुणी करत तर यांना एवढे आम्ही पाहतोय ते म्हणतोय ना कोणतं खजूर होतं भुंगाले तसे झाल्याशिवाय राहणार नाही ते काही गोपनीय राहू गेलं पाहिजे ना सगळं जाणार गेलो